गरमच खाण्या छान लागतात. आणि खिचडी मी आज पहिल्यांदाच घेतली, पण मला जमली आहे. हॅलो, गुड मॉर्निंग, सगळ्यांचे स्वागत आहे Mazi saee या यूट्यूब चॅनलवरती. तर आता सकाळी माझं सगळ्यात पहिले डबा करण्याचं असतं, तर माझं आवरलं होतं. देवाचं दर्शन वगैरे केल्यानंतर आपलं तुळशीला पाणी घालणं, सूर्य नारायणाला पाणी घालणं, त्यानंतर डबा करणं असतं. आणि सई आज म्हणजे सईची शाळा होती, सईलाही डबा करायचा असतो. तर सगळ्यात लवकर सईसाठी उठावं लागतं, तर लवकर उठते मी आणि मग सगळ्यांचा स्वयंपाक सकाळी सकाळी करून घेते. त्यानंतर कारण घरातली भरपूर काही कामं असतात, माझा व्हिडिओ एडिटिंग पण असतो, मी सकाळीच व्हिडिओ एडिट करत असते ना. तर सईच्या डब्यासाठी मस्त भेंडीची भाजी आणि आमच्यासाठी मस्त अशी मटकीची भाजी, दोन्ही भाजी झाल्या होत्या, पोळ्या पण झाल्या होत्या. त्यानंतर सईला सोडवायला आलो, तर छान मस्त अशी मला मेथीची भाजी भेटली. तर म्हटले चला आज नैवेद्य वगैरे करू. मग मेथीची भाजी घेतल्या मी, 30च्या 2 दिल्या, खूप छान भेटली. आणि त्यांना देवासाठी हार फुलं घेऊन आली आणि आपल्या गणपती बाप्पांची पूजा केली. छान दिसते ना. तर बऱ्याच दिवसानंतर तुम्ही देवघर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये आज दिसलं. आणि त्यानंतर 4 वाजलेले होते, तर आज मला नैवेद्य द्यायचे होते. तर 4 4:30 वाजले असेल. आणि मग मेथीची भाजी मी एका साईडला टाकून दिली, एका साईडला भातही, एका साईडला डाळही. तर अशा तिन्ही गोष्टी. तर चला आता ना 5:30 5 वाजता लागली स्वयंपाकाला, तर 5:30 वाजत आले असेल. थोडीफार तयारी केली, शूटिंग मग नंतर शूट नंतर केलं मी थोडंसं. आणि आज आहे ना शुक्रवार आहे आणि मला दर्शनाला जायचं आहे, तर इथेच भगवती मातेच्या मंदिरात. आणि म्हटले चला आता दर्शनाला जायचं आहे. आणि आता आज म्हणजे हा आखाड महिना पण आहे ना, आणि म्हणजे देवींना देवतांना ह्या महिन्यामध्ये ना नैवेद्य देतात आणि आखाड वगैरे तळला जातो. आणि म्हणजे आता हे पाचही मंगळवारी ना आमच्या इथे गौरी बाबाला नैवेद्य देतात, पण मला जमलंच नाही, काही ना काही यायचं. तर मग आता ह्या मंगळवारी मी देणार आहे बाकीच्या सगळ्या देवांना. पण आज मी देवीला चालली ना, तर मग म्हटले आपण पटकन स्वयंपाक करून घेऊ आणि देवीला पण नैवेद्य घेऊन जाऊन. सकाळी मार्केटमध्ये गेले, तुम्ही बघितलंच, खूप छान मस्त अशी मेथीची भाजी भेटली मला. मग आता मेथीची भाजी पण टाकली आहे, भात इकडे डाळ पण शिजून ठेवली आहे आणि भज्यांसाठी पीठ पण काढून ठेवले.
तुम्हाला बाबा यायचंय ना, मग भांडे लावून गेले.
आता आपल्याला मस्तपैकी ना गोड पुऱ्या करायच्या आहे मस्त. तर आता एक एक काम पटापटा करून घेते.
जेवण
तर एका साईडला आपली मस्त अशी खुळ मिरचीची मेथीची भाजी, त्यानंतर मग नैवेद्यासाठी काढून नंतर शेंगदाण्याचं वाटण टाकलं होतं मी.
कारण घरामध्ये सगळ्यांना आहे ना शेंगदाणा टाकूनच भाजी आवडते. एका साईडला मस्त अशी मुगाच्या डाळीचं वरण केलेलं होतं आणि इकडे आपलं भात पण झालेलं होतं. आता गोडपुऱ्या आणि भजी करायचे होते. तर आज मी पहिल्यांदाच आहे ना गोडपुऱ्यांची खिशी घेतली. तर आईंनी मला म्हणजे आई खूप छान पद्धतीने सगळ्या काही प्रकारच्या खिशी घेत असतात. म्हटले आपण पण शिकू. तर मग गुळाचं पाणी केलं, त्यामध्ये वेलची टाकली आणि गव्हाचं पीठ थोडं थोडं करून असं टाकून मस्त असं पूर्ण असं ना पळीनेच पूर्ण असं हलवून घेतलं, म्हणजे जेणेकरून त्याचे गटोळे होणार नाही. आणि खूप छान मस्त असे ना माझी म्हणजे गव्हाच्या पुऱ्यांची म्हणजे पुऱ्यांची खिशी खूप छान झाली. आनंद <laughs> झाला मला की मला आलं खिशी घेता आली असं. आणि मला ना म्हणजे मासवडी असते ना त्याची पण मी खिशी शिकलेली आहे, ती पण येते मला. आणि हे बघा, तर थोडीशी आता मी हे थोडंसं वाफेवरती होऊन देईल आणि त्यानंतर मस्त आपण जशा पुऱ्या करतो त्याप्रमाणे पुऱ्या करायच्या आणि तळायच्या. तर जेवढं मला शूट घेता येईल ना तर घेतलं, कारण मला मंदिरात पण जायचं होतं आणि घाई गडबडीत आपण काही विसरून जातो, तर लाटताना शूटच केलेलं नाही आहे. तर अशी पूर्णपणे मिक्स करून घेतलं मी आणि त्यानंतर यामध्ये थोडंसं साजूक तूप टाकून मस्त छान असं पूर्णपणे मळून घेतलं आणि आपण ज्याप्रमाणे पुऱ्या करतो त्याप्रमाणे पूर्ण पोळीप्रमाणे लाटून घेतलं, ग्लासाने कट केलं आणि त्यानंतर मस्त तेलामध्ये तळून घेतल्या. खूप छान मस्त झाल्या होत्या, सगळ्यांना आवडल्या ना. आपल्या लाडक्या सईला तर ना खूप जास्त आवडल्या, एकदम आवडीने सईने पुऱ्या खाल्ल्या. म्हटलं चला सईने आवडीने पुऱ्या खाल्ल्या नाही तर ते अजिबात गोड वस्तू ना जास्त खात नाही. आणि तुम्ही बघू पण शकतात की छान मस्त अशा पुऱ्या सगळ्या काही अशा लाटून घेतल्या, निवदापुरताच लाटून घेतल्या. म्हटले निवद दिल्यानंतर आल्यानंतर आपण गरम गरम तळू आणि कसं करे गरम गरम खायला छान वाटतात. आणि ह्या आखाड महिन्यामध्ये म्हणतात की गोड पुऱ्या करायच्या असतात. तर आज मी पहिल्यांदाच म्हणजे आखाड महिन्यामध्ये केल्या, कारण प्रत्येक मंगळवारी काही ना काही राहायचं आणि जमतच नव्हतं. तर मग आज आम्ही आखाड तळला. तर आमच्याकडे गोड पुऱ्या भजे असं तळलं जातं आखाड महिन्यामध्ये. तर तुमच्याकडे होतं का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भरपूर ताईंचा गैरसमज आहे, काय आहे तर तुम्हाला पुढे सांगेलच मी. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. आता माझे नैवेद्य भरले गेले. चला आता आहे ना 6:45 वाजत आलेले आणि माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि मग आम्ही चाललो आहे आता देवीला. चला तुम्ही पण आमच्यासोबत चल साई, जाऊ दे चल. तर हे बघा, तुम्हाला एका व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं हे मंदिर भगवती मातेचं मंदिर आहे, गावाबाहेर देवी म्हणून ओळखली जाते. तर इथे आज शुक्रवार होता ना, तर आज भरपूर अशी भाविक होते दर्शनासाठी. तर मी आल्यानंतरही भरपूर भाविक येत होते, भरपूर नैवेद्य तिथे साचलेले होते. एक मोठ्या टपामध्ये नैवेद्य ठेवलेले होते. आता तिथे ना झाडझूड करण्याचं चालू होतं. आणि हे बघा किती छान मस्त देवीचं रूप दिसतंय ना. तर मम्मी तर आहे ना, मम्मीला जसं जमेल ना तसं येत असते. आणि आता मी इथे नैवेद्य एका ताटली म्हणजे छोट्या झाकणामध्ये काढले आणि नैवेद्य दाखवून दिला. छान मस्त आज आमचं असं दर्शन झालं एकदम निवांतपणे. आणि तुम्हाला ही व्हिडिओमार्फत देवीचं दर्शन घडलं. तर तुम्ही <laughs> दर्शन घ्या आणि किती छान मस्त रूप दिसते ना देवी आईचं. तर भरपूर इथे ना बसलेले पण होते भाविक आणि तिथे हार फुलं वगैरे पण विकण्यासाठी असतात. तर तुम्ही कधी सिन्नरमध्ये आले तर नक्की ह्या मंदिरामध्ये या, खूप छान मस्त मंदिर आहे. तर आम्ही बऱ्याच वेळ इथे बसलो, असं वाटत होतं की घरी जाऊच नाही, इथेच बसावं, खूप प्रसन्न वाटत होतं. आणि सईला पण घेऊन आलेली होती मी दर्शनासाठी. तर हे बघा भरपूर भाविक नैवेद्य घेऊन आलेले होते नैवेद्य देण्यासाठी. तरी मी इथे जरा वेळ बसली आणि त्यानंतर मग घरी.
माझ्या तू का?
नको मागं नको सरकू, पडायचंय का तुला?
डोळ्याच पडायचे.
तर मी जो व्हिडिओ एक टाकलेला होता त्याला भरपूर त्यांच्या कमेंट आल्या की तू प्रेग्नंट आहे का? तर नाही, तुमचा म्हणजे मोठा गैरसमज आहे हा की मी प्रेग्नंट नाही आहे. तर माझी तब्येत सुधारली म्हणून तुम्हाला असं वाटत असेल. तर चला तुम्हाला आज व्हिडिओ मार्फत सांगितलं की जेव्हा असेल तेव्हा मी तुमच्यासोबत शेअरच करणार आहे, सगळ्या काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते, आनंदाची गोष्टी तुम्हाला सांगेलच मी नक्कीच. आणि हे बघा आजूबाजूचं हे मंदिर आहे, भगवती मातेचं मंदिराच्या आजूबाजू मोठं असं खूप छान परिसर, इथे जत्रा वगैरे पण भरते. आणि मी ज्या गोड चांदक्या केल्या ना त्या पण मम्मीने त्यांच्यासाठी घेऊन आली होती प्रसाद. तर मग मम्मीने त्यांच्याकडे आले, मस्त वहिनींनी कॉफी केलेली होती, मग आम्ही कॉफी वगैरे घेतली, त्यांना पुऱ्याही आवडल्या. त्यानंतर मी घरी आल्यानंतर आईंनी ना नैवेद्य दिले होते, मग वाटी धूप लावलं, आमची सायंकाळची पूजा झाली. आणि मी ना आता सायंकाळच्या वेळेस आहे ना गणपती स्तोत्र लावते आणि सईला शिकवते, थोडं थोडंसं तुटक तुटक सई म्हणते, पण मग गणपतीसमोर बसते हात जोडून आणि छान पद्धतीने ना संपेपर्यंत बसते. त्यानंतर आमच्याकडे एक छोटंसं हरिपाठाचं पुस्तक आहे, मग आईन त्या बसतात आणि सईला वाचायचं असतं. मग आईने तिला शिकवले की फक्त आता सईला तर वाचता येणार नाही, फक्त रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी ओळीवर बोट ठेवून तू म्हणत जा, आणि तसंच म्हणते. तर तुम्ही पुढं बघशालच व्हिडिओमध्ये.
आता किती राहिले? दोन राहिले पाना, जेवढं वाचून घे, आज जरी ठेवती. हे बघ.
भाऊ.
हे बघ.
झालं मग.
झालं, कुठं राहिलं?
काय वाचलं तुम्ही?
रामकृष्ण हरिपाठ.
हरिपाठ करताय का?
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
काय काव आहे ना पण मग.
गरम गरम थोडंसं पाणी तेल सोडीत.
चला आता आहे ना, आम्ही देवीला नैवेद्य दाखवायला गेलो होतो. बघितलं ना किती गर्दी होती. आणि ते गवळी बाबांना ना मी मंगळवारी देणार आहे. आणि मग आता हे भरपूर सारे आईंनी ना मी येईपर्यंत लाटून ठेवले होते. आता मी हे तळते, कारण ते गरम गरमच खाणं छान लागतात. आणि खिशी ना मी आज पहिल्यांदाच घेतली, पण मला जमली आहे, छान आली आहे. आणि आता तळून घेते भजे. आपला स्वयंपाक पण झालाय, डाळ भात मेथीची भाजी. तर छान असे दोन प्रकारची मेथीची भाजी केले, भजे तळायचे म्हटलं तर गरम गरम तळूया. आता सगळ्यांना पण खायला देते मी गरम गरम तळून. साई, तुला खायचंय ना? हे काय अभ्यास करायचंय का? अभ्यास कर. थांब ना, मला एवढं तळलं का मग तुझा अभ्यास गेला मी. उद्या सुट्टी आहे, उद्या करू ना आपण.
उद्या करा.
उद्या सॅटरडे.
ड्युटी.
उद्या स्कूल नाही.
तिला ना रोज थोडंसं काळास.
आज करायचं आहे.
उद्या करा.
कशा झाल्या साई? छान झाल्या? तुला आवडले का? आवडलं ना तुला? हो मॅडम, मॅडम, हो मॅडम. कशी झाली? छान झाली? तुला आवडली? एकच नंबर झाली. खा मग. तर हे बघा, छान मस्त असे गरमागरम भजी तळून घेतली आणि निवदासाठी पहिले तळून घेतलेले होते भजे आणि त्यानंतर म्हटले गरम गरमच आपण करू आणि पुऱ्या गरम गरम करून येण्या लगेच येण्या सगळ्यांना खायला दिल्या आणि त्यानंतर भजेही एका साईडला तळून घेतले ना. आपली सई अभ्यासाला बसली आहे. हे बघा, आपली सई मस्त स्टडी करतीये, खाल्ल्यानंतर बसली आहे आणि मी तिच्या समोर बसले, तिचा अभ्यास घेते. हो ना सई? मला आता व्हिडिओ काढते ना, त्यामुळे इकडे आली आहे. तर चला, छान सगळ्यांनी गरमागरम पुऱ्या भजे वगैरे खाल्ले आणि आता स्वयंपाक पण झालेला आहे. आता सईचाच अभ्यास घेते आणि तिला म्हटलं होते उद्या करू, पण तिला खूप अभ्यासाचं खूप आवड आहे. मला म्हणते आत्ताच करायचं आहे. आणि तिच्या सगळ्या बुक जमा केल्या आहे शाळेमध्ये, रिव्हिजनची बुक आहे त्यावर करते आता. तर जर आता आम्ही अभ्यास करतो आणि आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपल्या व्हिडिओची इथंच एंड करते. तर तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.